नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ठाणे महानगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुकीचा थक्क करणारा असा सर्वे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर ही एकनाथ शिंदेसाठी डोकेदुखी कशी ठरणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महानगरपालिका निवडणुका कधी होतील हा प्रश्न महाराष्ट्राच्या तमाम जनतेला पडलेला आहे. तर सूत्राच्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणूक येत्या ऑक्टोबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्याला माहीतच आहे, ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे शिवसेना यांचा एक हाती सत्ता आहे. त्यांना सोबतीला भाजप आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध महाविकास आघाडी हे निवडणूक लढणार आहेत. तर या निवडणुकीत महाविकास आघाडीकडे असा चेहरा ठाकरे सोडला तर दुसरा कोणीही नाही. महाविकास आघाडीसाठी दुसरी एक जमेची बाजू म्हणजे raj thakare जर उद्धव ठाकरेसोबत युती केली आणि मराठीचा मुद्दा प्रखरपणे मांडला तर राज आणि उद्धव ही निवडणूक फिरवू शकतात. तर हीच एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाची डोकेदुखी ठरणार आहे. यामुळे एकनाथ शिंदे ठाणेकडे विशेष लक्ष देताना दिसत आहेत. ठाणे महानगरपालिकेत एकूण एकशे तीस नगरसेवक आहेत. त्यापैकी बहुमतासाठी सहासष्ट नगरसेवकांची गरज आहे. तर कोणाचे सहासष्ट नगरसेवक निवडून येतील आणि कोणत्या पक्षाचा यावेळी महापौर बसेल, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठाणे महानगरपालिकेत अपक्ष दोन जागेंवर निवडून येताना दिसत आहे. अपक्षची ताकद ठाणे जिल्ह्यात खूप कमी आहे. येथे एम I am व वंचित बहुजन आघाडी असे अपक्षचे उमेदवार निवडून येऊ शकतात. दुसरा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेस यांना ठाणे महानगरपालिकेत चार जागेंवर आपले उमेदवार निवडून येताना दिसत आहे. काँग्रेसची ताकद यावेळी ठाणे महानगरपालिकेत कमी असणार आहे. तिसरा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या वेळीपेक्षा यावेळी पाच नगरसेवक निवडून येताना दिसत आहे. ठाक raj thakare यांचा मराठीचा मुद्दा यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाच सीटा मिळू शकतात. त्यानंतरचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. अजित पवार गट यांना एकनाथ शिंदे यांची ताकद मिळू शकते, त्यामुळे त्यांचे आठ नगरसेवक निवडून येताना दिसत आहे. पुढील पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. यांना आठ नगरसेवक निवडून आणताना यश मिळत आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद ठाणे जिल्ह्यात कमीच आहे, त्यामुळे त्यांना आठ नगरसेवक निवडून आणण्यात यश मिळणार आहे. पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. यांना तब्बल पंचवीस नगरसेवक निवडून आणण्यात यश मिळणार आहे, कारण की त्यांना एकनाथ शिंदे यांची साथ असणार आहे.
तर पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. यांना या निवडणुकीत तब्बल अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणताना यश मिळणार आहे. raj thakare यांचा सपोर्ट आणि मराठीचा मुद्दा यामुळे उद्धव ठाकरे यांना यश मिळणार आहे. त्यानंतरचा पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे. गेल्यावेळी एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या जीवावर एकसष्ट नगरसेवक निवडून आणण्यात यश आले होते. यंदा मात्र त्यांना पन्नास नगरसेवक निवडून आणण्यात यश मिळणार आहे. तर अशा प्रकारे ठाणे महानगरपालिकेत कोणाची सत्ता येईल हे स्पष्ट झाले आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून तब्बल त्र्याऐंशी नगरसेवक निवडून आणताना दिसत आहे. तर शिवसेना, काँग्रेस, मनसे आणि राष्ट्रवादी मिळून पंचेचाळीस जागा निवडून आणताना दिसत आहे. तर अशा प्रकारे ठाणे महानगरपालिकेत महायुतीची सत्ता येताना दिसत आहे. तर आपल्याला काय वाटते, कोणाची सत्ता येईल ठाणे महानगरपालिकेत? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.